आज महाराष्ट्रामध्ये भाजपनं हिंदुत्वाचा बाजार मांडलेला आहे. हिंदू आणि हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजन समाजाला वेड्यात करण्याचा धंदा आज भाजपनं जोरदार सुरू केलेला आहे आणि त्या हिंदुत्ववादी धंद्याची सुपारी घेऊन आमदार गोपीचंद पडळकर हिंदुत्वाचा ढोल वाजवत समाजामध्ये धार्मिक तेढ, जाती तेढ निर्माण करत आहे. कायदा व सुव्यवस्था जाहीरपणे बिघडवत आहे. अल्पसंख्याकामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करीत आहे आणि मग त्यांना ख्रिश्ची धर्मगुरूला धमक्या देण्यात येत आहे. जाहीर भाषणामध्ये आमदार गोपीचंद पडळकर हिंदू जनजागरण मोर्चाच्या माध्यमातून विविध ठिकाणी महाराष्ट्रातून जोरदार सभा सुरू आहे आणि त्या माध्यमातून ख्रिश्ची धर्मगुरूंना, ख्रिश्ची बांधवांना, समाजाला आणि पाद्रींना जाहीरपणे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहे, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहे. पाद्रींना गावात आले तर त्यांचा सैराट करा, तर त्यासाठी 11 लाखाचं बक्षीस देऊन असं जाहीरपणे जीवे मारण्याची धमकी, मारण्याची धमकी दिली जात आहे. त्यांना ठोकून काढा, त्यांचा सैराट करा, खांडोळे करा, अशा प्रकारची एक लोकप्रतिनिधी, एक आमदार हिंसेची जाहीर भाषा करतो. एवढंच काय, पण धर्मपरिवर्तनासाठी आल्या आल्या ह्या पाद्रींना ख्रिश्ची धर्मगुरूंच्या टिंबटिंबमध्ये फटाकडे वाजवून पेटवून द्या. टिंबटिंब म्हणजे सरळ सांगतो, ढुंगणात फटाकडे वाजवून पेटवून द्या, अशा प्रकारची भाषा एक लोकप्रतिनिधी किंवा आमदार करतोय. का ही भाषा, ही लोकप्रतिनिधीची भाषा? अरे तो आमदार आहे, एक लोकप्रतिनिधी आहे, एका आमदाराच्या अशी हिंसेची भाषा, जाहीरपणे मारण्याची भाषा, धमकी देण्याची भाषा, हे भारतीय संविधानाचा अपमान आहे. अरे कायदा व सुव्यवस्था आहे का नाही ह्या महाराष्ट्रामध्ये? आणि अशा प्रकारची भाषा एक लोकप्रतिनिधीला शोभते का? अरे तुला त्या दुष्काळी भागातील लोकांनी तुला निवडून दिलेला आहे आमदार गोपीचंद पडळकर. त्या आपल्या मतदारसंघातला दुष्काळ कसा संपेल याच्यावरती आमदारकी खर्च कर, याच्यावरती लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघाचं काम कर, आपल्या धनगर बांधवाच्या न्याय हक्कासाठी लढ गोपीचंद पडळकर. हे हिंदुत्वाचं बिनबुडाचं गाडगं, गोपीचंद पडळकर हे बिनबुडाचं गाडगं आहे. ते हिंदुत्वाच्या प्रभावात वाहत चालले, त्याला समाजाचं मतदारसंघाचं देणं घेणं अजिबात राहिलं नाही. आणि मग अरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणतो की टिंबटिंबमध्ये फटाकडी वाजवून उडवून द्या. मला असं म्हणायचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदुत्वाचा हवा गोपीचंद पडळकरच्या टिंबटिंबमध्ये भरून हा हिंदुत्वाच्या नावाखालचा हा भुसनाळ फुगा तयार केलेला आहे. आणि हा फुगा आज धर्मगुरूंना, ख्रिश्ची धर्मगुरूंना धमक्या देत आहे आणि त्याच्यामुळं ख्रिश्चनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ख्रिश्चन धर्मगुरूमध्ये, पादरीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि मग याच कायदा व सुव्यवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये आहे का नाही? मला तर वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार गोपीचंद पडळकरांना माणसं मारण्याची परवानगी दिली आहे काय? अरे तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे आणि तुमच्या सरकारमधला एक लोकप्रतिनिधी आमदार उघडपणे जाहीर भाषणामध्ये हिंसेची भाषा करतो, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची भाषा करतो, मारण्याची भाषा करतो, जीवे मारण्याची भाषा करतो, सैराट करण्याची भाषा करतो, ठोकण्याची भाषा करतो. हे का आहे? म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही आमदार गोपीचंद पडळकरला माणसं मारण्याची परवानगी दिली आहे काय? जीवे मारण्याची धमकी देणं हा कायदेशीर दखलपात्र गुन्हा आहे आणि म्हणून जीवे मारण्याच्या धमकीचा गुन्हा गोपीचंद पडळकरावरती जीवे मारण्याचा धमकीचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ त्या वाचाळवीर असणाऱ्या, कोणताही मॅनर्स नसणारा हा गोपीचंद पडळकरला जीवे मारण्याच्या धमकी देण्याचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी. नाहीतर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही आमदार गोपीचंद पडळकरला माणसं मारण्याची परवानगी दिली आहे का? कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही सरकारची असते. अल्पसंख्याकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी, घटनात्मक जबाबदारी आणि नैतिक जबाबदारी हे सरकारची असते. हे महाराष्ट्र सरकारने, भाजप सरकारनं हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि एका धर्मपरिवर्तित झालेल्या ख्रिश्ची कुटुंबामधील ही घटना, त्या ऋतुजाला न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यावरती संबंधित आरोपीवरती कायदेशीर कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्याला कोणताही त्या आरोपींना कसल्याही प्रकारची सुटका देऊ नये, त्याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. परंतु एका या कुटुंबाच्या ह्या घटनेला जबाबदार सर्व ख्रिश्ची पादरींना धरून ख्रिश्ची धर्मगुरूंना धरायचं आणि ख्रिश्ची धर्मगुरूंना, ख्रिश्चन बांधवांना, पादरींना टार्गेट करून त्यांना जीवे मारण्याची धमकी, ठोकून काढण्याची धमकी देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे म्हणून कायदा व सुव्यवस्था राखणं ही सरकारची जबाबदारी आहे. उद्या जर हे सरकार कायदा व सुव्यवस्था जर बिघडवली तर याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे, हे सरकारच जबाबदार आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आज हिंदू जनजागरण आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून अल्पसंख्याकांना, ख्रिश्चन धर्मगुरूंना टार्गेट करण्यात येत आहे आणि गोपीचंद पडळकर नावाच्या वाचाळवीराकडून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याची भाषा, हिंसेची भाषा होत आहे. हे सरकार पुरस्कृत प्रोग्राम आहे काय? निश्चित हा सरकार पुरस्कृतच प्रोग्राम आहे. आजपर्यंत भाजप सरकारनं किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं हिंदुत्वाचा बाजार मांडण्यासाठी आमदार नितेश राणेची पिपाणी वाजवली. पुन्हा तो कोणता हाके, लक्ष्मण हाके याचा वापर केला, तो सुरूच आहे. आणि आता हा वाचाळवीर कोणताही बोलण्याचा मॅनर्स, तोंड आहे म्हणून काहीही बडबड करायचं. वाचाळवीर हा आमदार गोपीचंद पडळकराच्या माध्यमातून हा सरकार पुरस्कृत कार्यक्रम आहे का? कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही सरकारची असते. भारतीय संविधानाचं कायद्याचं राज्य आहे. हुकुमशाहीच्या हे हिंसेची भाषा करणार हे शोभत नाही. आणि म्हणून उद्या जर कायदा सुव्यवस्था बिघडवली तर ह्याला सरकार जबाबदार राहील, हे ध्यान लक्षात घेणं गरजेचं आहे.